या स्वागत समारंभाच्या नंतर कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाकडे आपण जातोय आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी प्राध्यापक doctor Bharat Naik, general secretary, secular movement Maharashtra राज्य यांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
सेक्युलर मोमेंट महाराष्ट्र ही संघटना आणि या संघटनेचं आज या पुण्यामध्ये होत असणारं हे प्रतिनिधींचं अधिवेशन, या अधिवेशनाच्या निमित्तानं थोडक्यात सेक्युलर मुवमेंटमध्ये जे आपले नवीन प्रतिनिधी आहेत, आणखी त्याच्या व्यतिरिक्त जे आहेत त्यांना सेक्युलर मुवमेंटबद्दलचा प्रस्तावनेचा भाग माहीत व्हावा म्हणून सेक्युलर मुवमेंटबद्दलची काही माहिती मी सांगणार आहे. साधारण 2011-12 आम्ही या सेक्युलर मुवमेंटची त्याची तयारी आणि त्या अनुषंगानं आपल्याला जे काही काम करायचं आहे त्या दृष्टीनं तयारी सुरू होती. पण याचं आमचं रीतसर 2014 ऑगस्टमध्ये सांगलीमध्ये एक अधिवेशन झालं आणि या अधिवेशनमध्ये सेक्युलर मुवमेंटची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर 2018मध्ये सेक्युलर आर्ट मुवमेंटची स्थापना झाली आणि या दोघांच्या वतीनं आम्ही आता महाराष्ट्रभर वेगवेगळे कार्यक्रम घेतो आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रबोधन, चर्चा, परिसंवाद, वेगवेगळे मेळावे, परिषदा घेणं आणि काही कार्यशाळा घेणं, विशेषतः चित्रकारांच्या कार्यशाळा घेणं, अशा वेगवेगळ्या उद्देशानं ही सेक्युलर मुवमेंट कार्यरत आहे. आज या निमित्तानं या परिषदेचे उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक मित्र प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार सर, कोल्हापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी आणि नंतरच्या काळामध्ये अखिल भारतीय मराठी परिषदेचे बडोद्याचे जे अध्यक्ष राहिलेले आहेत ते साहित्यिक विचारवंत लक्ष्मीकांत देशमुख सर, बबन शहाणे सर, मधु कांबळे सर, शेळके साहेब, गौतमीपुत्र कांबळे सर, ही सगळी मान्यवर मंडळी आज उपस्थित आहेत. आपणही वेगवेगळ्या इथून पुढच्या सत्रांमध्ये सहभागी होणार आहात आणि वेगवेगळ्या विषयांवरची ही चर्चा सुरू राहणार आहे. अजिंठ्याच्या शोधाला 200 वर्षे पूर्ण झाली म्हणून 21 आणि 25 ऑगस्ट 2019ला चित्रकारांची एक कार्यशाळा घेतली आणि त्याच्याही अगोदर 25 ते 28 मे 2018ला पाचगणी येथे चित्रकारांचं तिथे एक कार्यशाळा झाली आणि त्याच्यामध्ये तयार झालेली जी चित्र आहेत ही महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, औरंगाबाद, मुंबई अशा अनेक ठिकाणी त्याची प्रदर्शनं झालेली आहेत. हा एक मोठा भाग, हे मोठं योगदान एक चळवळीचा इतिहास चित्ररूपाने आणि काही विषयाशी जोडलेली की जसं अस्वस्थ भारतीय वर्तमान या थीमला ठेवून पाचगणीची चित्र तयार झाली आणि रेव्होल्युशन आणि काउंटर रेव्होल्युशन या थीमला गृहीत धरून अजिंठ्याची चित्र तयार झाली आणि त्या प्रत्येक चित्रांमध्ये चळवळ आणि फुले आंबेडकरांचा, बुद्धांचा विचार त्याच्यामध्ये आलेला आहे. नंतरच्या काळामध्ये सांगोल्यामध्ये एक संविधानिक धार्मिक हक्क स्वातंत्र्य परिषद ही शेळके अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही सांगोल्यामध्ये घेतलेली आहे. एक महत्त्वाचा विषय प्रमाणबद्ध निवडणूक पद्धतीवरचा जो महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सेक्युलर मुवमेंटने मांडलेला आहे, दादरला, मुंबईला त्याच्याबद्दल एक दिवसाचं चर्चासत्रही झालं आणि नंतरच्या काळामध्येही याच्याबद्दलची चर्चा होते आहे. आजऱ्यापासून ते मुंबईपर्यंत, कोल्हापूर, सांगली, सांगोला या अनेक ठिकाणी आम्ही अभ्यास शिबिरं आणि वेगवेगळ्या बैठका या घेतलेल्या आहेत. आणि सेक्युलर मुवमेंटमधून पुन्हा जयंती हे सरांचं जे पुस्तक आहे त्याचंही प्रकाशन समारंभ चांगल्या पद्धतीने सांगलीमध्ये आयोजित केला होता. फुले आंबेडकरी समकालीन राजकारण हे आणखी एक पुस्तक सरांचं आणि वेगवेगळे त्याच्यामध्ये काही लेखक आहेत, याही पुस्तकाचं प्रकाशन म्हणजे कोल्हापूर, सांगली, औरंगाबाद अनेक ठिकाणी त्याचं प्रकाशन झालं, त्यानिमित्तानं चर्चा झाली आणि फुले आंबेडकरांचं जे समकालीन राजकारण आहे आजच्या काळामध्ये कसं प्रस्तुत आहे त्याची मांडणी ही झालेली आहे. समतेवर आधारित नवीन समाज निर्माण करणे हे फुले आंबेडकरी चळवळीचे ध्येय आहे. सामाजिक न्याय, समता आणि सामाजिकदृष्ट्या जो वंचित समुदाय आहे त्यांच्या घटनात्मक हक्कांचं संरक्षण करणे आणि त्यासाठी प्रबोधन करणे यासाठी सेक्युलर मुवमेंट 2014 पासून आज अखेर कार्यरत आहे. पुण्यामध्ये हे अधिवेशन घेत असताना फुले आंबेडकरी तत्वज्ञान आणि चळवळ हा मुख्य विषय तपशिलाने समजून घ्यावा आणि त्याच्या अंतर्गत असलेले संविधान, शिक्षण, फुले आंबेडकरी राजकारण आणि धम्मक्रांती अशा मुख्य चार उपविषयांच्या बद्दलची मांडणी विविध सत्रांमध्ये उद्यापर्यंत ही इथं केली जाणार आहे. महाराष्ट्रातून सेक्युलर मुवमेंटचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी चंदगड आजरापासून ते बीड, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली, मुंबई अशा विविध ठिकाणाचे प्रातिनिधिक स्वरूपातले प्रतिनिधींचं अधिवेशन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. सेक्युलर मुवमेंटच्या वतीनं, सेक्युलर आर्ट मुवमेंटच्या वतीनं मान्यवरांचं आणि आपणा सर्वांचं मी स्वागत करतो आणि ह्या 2 दिवसाच्या परिषदेमध्ये आपण उपस्थित राहावं. मार्गदर्शन जे जे होणार आहे ते सगळं त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये कुठलेही सत्र चुकवू नयेत. तुमच्या कुठल्याही अडचणी आल्या तर तुम्ही भेटा. राहण्याची भोजनाची इथे सोय आहे, त्यामुळे कुठेही इकडे तिकडे जाऊ नका. दोन्ही दिवस दोन्ही वेगवेगळ्या सत्रांमध्ये होणाऱ्या सर्व विषयांसाठी आपण उपस्थित राहावं, सहभागी घ्यावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद नाईक सर.